मी न्यूजवाले, TV9.
आम्ही पण आपली मुलं म्हणून दरवेळेला
हे असे, हे असं.
सर,
मॅडम.
अहो, मी पॅन्ट काढायला नाही सांगितलेली. पूर्ण ऐका ना. अहो ऐका ना, मी जर खोटं बोलते ना तर मावशीला तुम्ही परस्पर जाऊन मावशीला
तुम्ही मावशीला मध्ये टाकू नका.
म्हटलं मग तुमच्यापैकीच कोणीतरी केलंय, खरं बोला, सोडा, आपण विषय बंद करू, इथपर्यंत बोलले. कारण हे नेहमी नेहमी होतं. नेहमी नेहमी होतं. मावशा कायम वैतागलेल्या असतात. मावशा काल
तेच बोलतोय, त्याचा पहिले क्वेश्चन करा, का आणि कशासाठी केलंय पहिले आम्हाला याचं उत्तर द्या.
ही बाई का सांगते की मी हे सांगितलं नाही? त्या शिक्षिका सांगतात की ह्यांच्या आदेशावरून आम्ही हे केलं आणि
एक मिनिट, आपण बसू. तुम्ही का केलं आणि कशासाठी केलं याचा आम्हाला पहिले तुम्ही उत्तर द्या आम्हाला. का आणि कशासाठी हे आम्ही बसून जा गाडी समोर. बसा बायकांनी सगळ्या गाडी समोर.
मी इथं बसून जाईल. काय करायचं करा. मी इथं बसून जाईल. करा. काय करायचं करा. मी इथं बसून जाईल.
झोप, झोप खाली.
नाही.
झोप खाली, झोप खाली.
झोप नाही मी आता. मला काय करते?
पेरेंट्स को बुला के सब बताना चाहिए था. ऊपर से बोलती इतना टाइम दिया है तुम लोगों को, जो सही सही हो बता दो. अब क्या सही सही पेरेंट्स को बुला के बोलना चाहिए था ना, बच्चों को बुला के और ये सब चाले करने की.
RS Damani स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत.
आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला. आणि आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात, हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये हवी आहे. तर
मग असं आहे का 9वी ते 10वीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण 5वी 6वीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही कळत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती 10वीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? 10वीच्या आणि 9वीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरींनी तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं आहे तिने आमच्या पोरांबरोबर.
आमच्या मुलींना
एक सेकंद, एक सेकंद.
काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान दमनीय स्कूल शहापूर येथे एक अनुचित प्रकार घडला. काल शाळेमध्ये पाणी नव्हतं आणि काल कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेतल्या सगळ्या मुलींना 600, जवळजवळ 600 मुली इथे शिकतात, तर 600 मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आल्या. असं केल्यानंतर प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच.
ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या 10 मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळं त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले आणि हे अमानवीय कृत्य करून थांबल्या नाही तर म्हणे आता मी असं करीन तसं करीन, त्यांना धमक्या द्यायला लागल्या मॅडम. त्यांच्याबरोबर 4-5 टीचरही होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मुली घरी गेल्या आणि घरात गेल्यानंतर त्या रडायला लागल्या. त्यांनी धास्ती घेतली की मॅडम आता खरंच काहीतरी आपल्यावर करतील. आणि त्याचा परिणाम असा आला की सगळ्या मुली शाळेमध्ये यायला नकार द्यायला लागल्या आणि इतका गोंधळ झाला शाळेमध्ये. पॅरेंट्स विचारायला आले, काही कालच जाब विचारायला आले. आजही 9 तारखेला सगळे पॅरेंट्स इथे जाब विचारायला आले, परंतु मॅडमच्या चेहऱ्यावर एक अपराधाची भावनासुद्धा नाही. आणि हे कृत्य इतकं, मी आता तुम्हाला हे थोडक्यात सांगितलं, हे कृत्य इतक्या घाणेरड्या रीतीने केलं की त्याचं वर्णनही होत नाही. हे असं अमानवीय कृत्य आहे लहान मुलींसोबत करणं. काही काही मुलींना ते काय असतं हेही माहीत नाही आणि अशा वयात त्यांच्या बालमनावर काय परिणाम झाला आहे हे बघायलाही मॅडम तयार नाहीत. ह्याचं खूप वाईट आहे. मी इथे मागणी करते त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, कारण की लहान मुलींना त्यांनी हॅरॅस केलेला आहे आणि त्यांना इथून सस्पेंड करण्यात आलं, कारण की मॅडमची इथे खूप मनमानी चालते. अगदी इथले प्रत्येक व्यक्ती सांगतो की मॅडम इथे खूप मनमानी करत असतात, खूप फी घेतली जाते, पण त्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा दिली जात नाही.
केदारे है और मैं यहाँ मतलब जो हमारे पक्ष के हिसाब से नहीं आई हूँ, मनसे पक्ष के, मतलब मैं पूरे स्टूडेंट, मतलब जो स्टूडेंट है, पेरेंट्स है, उनके हिसाब से मैं यहाँ आई हूँ। और यहाँ आते ही मैंने देखा कि बाबा जो लड़की लोग की, मतलब जो लड़कियाँ थी उनके लिए, मतलब उनको जो पीरियड्स आए थे, उनके पीरियड आने की वजह से वो बाथरूम गए, वॉशरूम गई तो वॉशरूम में पानी नहीं था, तो वो जो चेंज करने गई तो उनके हाथ खराब हो गए। तो वो हाथ खराब वो दीवार में ऐसे मतलब नॉर्मल है, अपन हाथ खराब होते तो दीवार में ऐसे पोंछ देते, उसने वैसे पूछा तो वो जो मौसी लोग रहती वहाँ की, तो उन्होंने वो ऑब्जेक्शन लिया कि बाबा ऐसा ऐसा हुआ है। और वो टीचर मतलब जो प्रिंसिपल थी उन्होंने क्या किया कि बाबा ये अब सबको मतलब जो लेडीज स्टूडेंट थी उनको सबको बुला के उनको मतलब सबका मतलब बोलने को भी मुझे शर्म आ रही है, इतना घिनौना काम किया उन्होंने। निकर तक उनकी उतरा के मतलब उनको चेक किया और जो फिंगरप्रिंट्स मतलब लगे थे हाथ के, उनका फोटो निकाल के प्रोजेक्टर पर दिखाया। अगर वो वॉशरूम में पानी रहता तो पानी में रहता तो वो लोग ऐसे करते नहीं ना, लेडीज लोग, लड़की लोग। अगर वो जो इतनी मतलब लाख लाख रुपए जो फी लेते हैं तुम लोग, तो जो बेसिक जो नीड है वो पानी की, तो वो पानी की नीड तुम लोग जरूरत पूरी नहीं कर सकते, तो तुमको कौन से अधिकार से तुम इतना फी लेते हो? वो जरूरी है ना, तुम लोग पानी की सुविधा तो करो, मेन बेसिक पानी की सुविधा है ना, बाकी कोई सुविधा तो है ही नहीं, और मेन पानी की भी सुविधा नहीं। तुम जो सेक्सुअल जो एजुकेशन रहता है वो भी तुम लोग नहीं देते, खाली नाम पे बोलते हैं कि हाँ हमारा सब है, हम लोग ऐसा करते वैसा करते, वैसा कुछ भी नहीं रहता उनका।
काय अपना नाम हिंदी में बोलिए, अपना नाम.
मेरा नाम रोहिणी जाधव है.
क्या घटना घटी है?
जो हमारे यहाँ RS Damani school है, वहाँ पे लड़की लोग के साथ जो मंथली जो मासिक पीरियड आता है, उसके लिए उन लोगों ने ऐसा कि बाबा इधर वॉशरूम किसने ख़राब किया, गंदा किसने किया, इसके लिए सब लड़की लोग को टारगेट किया गया. प्रिंसिपल जो लेडी मैम है, उन्होंने सबके साथ सबको वॉशरूम में लेके मौसी लोग को बोल के सब लोगों को चेकिंग किया और इसके लिए जो लड़की 10-12 लोग को आया था वो साइड में हो गई. पर जो लोग को उसका गांभीर्य भी कुछ भी नहीं है, जो छोटे छोटे बच्चे मतलब पाँचवीं कक्षा में जो लड़की पढ़ रही है, उन लोगों को भी चेकअप करवाया. इसलिए सब लड़की लोग में ऐसा एकदम सब घबराहट से हो गया और रोने लगी. ऐसा घिनौना कृत्य जो है पहली बार इधर जो शाहपुर में हुआ है, जो फिंगरप्रिंट्स लेके सब लड़की लोग को किसका है, सब ब्लड चेक करवाया किसका है, तो इसलिए सब लड़की लोग मतलब डर के मारे सब रोने लगी. और एक नंबर घिनौना काम जो प्रिंसिपल को जो भगवान मानते हैं, भगवान समान होते, उन्होंने एकदम गंदगी दरिद्री काम किया है जो लड़की लोग के साथ.
अभी अभी क्या हुआ प्रिंसिपल को अभी?
अभी मतलब
हाँ, और अभी हमने FIR दर्ज किया है.
जब तक वो ट्रस्टी इधर आते नहीं तब तक हम इधर से जाएंगे
जब तक ट्रस्टी आते नहीं, यहाँ से जाएंगे नहीं. और उनका जो सस्पेंड वारंट है वो हमें चाहिए, नहीं तो उनको अरेस्ट करके अंदर डलवाए. ये सब पेरेंट्स लोग के, हाँ, सब लोग उसके लिए हम सब पेरेंट्स लोग सुबह से 10 बजे से यहाँ तक अभी पहुँच गए हैं. हमारा इतना ही कहना है.
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतले मुलींवरती, त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात कारवाई सुरू आहे.
या आपल्या जे आपण गुन्हा दाखल किंवा कारवाई केली, पालक संतुष्ट झाले?
हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही पोलिसांवरती.